Hello everyone, welcome to ShivaliAshwini Official. तर आत्ता मी आणि मनाली आम्ही दोघी जणी तयार आहोत आणि आत्ता वाजले आहेत सव्वा सात संध्याकाळचे आणि आम्ही दोघी आत्ता तयार आहोत आणि आम्ही दोघी आता निघतोय. आणि ह्या आमच्या बॅगा इकडे लागलेल्या आहेत आणि आता थोड्या वेळात आम्ही सगळे हालणार आहोत. मना, सुप्रिया,
चला आता या आईला या आईकडे सोडून ती आई चालली, बाय बाय.
ऑल सेट? अच्छा, मी नाही घेतलं तुला. काय झालं, काय म्हणालीस?
मी म्हटलं या आईकडे सोडून ती आई चालली.
ती आई चालली, या आईच्या भरोशावरच आहे सगळं.
हो, बंद करा.
तर आता आमचं सगळं सिक्युरिटी चेक इन वगैरे सगळं झालंय आणि आम्ही आता मस्त बसलोय. आणि आमचं जे अकरा पंचावन्नचं फ्लाईट होतं पुणे टू दिल्ली, तर ते पुणे हां पुणे टू दिल्ली, तर ते आता अर्धा तास डिले झालंय आणि आता ते आहे बारा पस्तीसला. तर आता आणि माझं पुढचंही फ्लाईट त्यामुळे डिले झालंय, त्यामुळे टेन्शन तर काही नाही आहे. सो आता असं आहे, फ्लाईट डिले झालेलं आहे. आता आम्ही सगळं आवरून चेक इन वगैरे करून बसलो आहोत. हाय मना. तर आता मी आणि मनाली आम्ही दोघी पोटपूजा करतो आहोत. मनालीनी काय ऑर्डर केलं मना?
Onion tomato.
मनालीचा आहे ओनियन टोमॅटो उत्तप्पा आणि माझा आहे masala dosa. So now it's dinner time for us. तर आता आम्ही डिनर करतो आणि मग पुढचं शेअर करते. आणि आता रात्रीचा सव्वा वाजलेला आहे आणि फायनली आम्ही बोर्ड केलेला आहे आणि आता वेळेत पोचतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. सो कोणतेही मिसकनेक्शन्स नाही आहेत. मी त्यांना बऱ्याचदा जाऊन विचारून खात्री करून घेतली आणि त्यांनी सांगितलं की नाही, पुढचे सगळे तुमचे कनेक्शन्स वेळेवर होतील, काही असं डिले झालं तरी ते मिसकनेक्शन्स नाही होणार. Okay, let's go.
Fois que ce signal est allumé, nous vous prions d'attacher Votre ceinture.
Whenever the seatbelt sign is on, please make sure your seatbelt is securely fastened.
Nous vous recommandons de la maintenir attachée de façon visible lorsque vous êtes assis à votre siège.
आता बघू शकताय तुम्ही, दिल्लीला सकाळचे साडे दहा वाजलेले आहेत आणि पॅरिसला पहाटेचे सहा वाजलेले आहेत, सकाळचे सहा वाजलेले आहेत लोकल टाईम प्रमाणे. आणि लोकल टाईम साडे अकराला फ्लाईट पॅरिसला पोहोचेल. म्हणजे पॅरिसपेक्षा आपल्यापेक्षा पॅरिस एक साडेचार तास मागे आहे आणि आपल्याला पोचायला अजून ऑलमोस्ट साडेपाच तास आहे. हॅलो एव्हरीवन, आणि आत्ता वाजले आहेत एकला दहा मिनिटं कमी आहेत आणि मी पॅरिसला आली आहे. असंच होतं नेहमी ऍक्च्युली, पॅरिसला आलं ना की मला निवांत थोडासा वेळ मिळतो. दिल्लीला मला उशीर नाही झाला कारण माझं पुढचं लॅग पण म्हणजे त्यांनी डिले केलं होतं, पण काय झालं मला खूप सगळ्या फॉर्मॅलिटीज कराव्या लागल्या आणि मग त्या फॉर्मॅलिटीज करण्यात माझा वेळ कसा निघून गेला मला कळलंच नाही. आणि दिल्लीला वगैरे नेहमी असंच होतं, पण मग इकडे आलं पॅरिसला आलं की मग मला असा थोडासा निवांत वेळ मिळतो. तर आता मी आता थोडी रिलॅक्स झाली आहे आणि एक आता अर्ध्या पाऊण तासाने माझं पुढचं बोर्डिंग सुरू होईल. हा, आणि आणखीन एक तर गंमत सांगायचीच राहिली की जसं की तुम्ही बघितलं दिल्लीपर्यंत मनाली माझ्या बरोबर होती आणि जसं आम्ही दिल्लीला लँड झालो तिला टर्मिनल चेंज करायचं नव्हतं, पण तिला सगळं बॅगेज काढू म्हणजे हे कर कलेक्ट करून परत तिला चेक इन करायचं होतं आणि मला टर्मिनल चेंज करायचं होतं. आणि ते माझं टर्मिनल पूर्ण डोमेस्टिकवरनं इंटरनॅशनलला जायला त्याला वीस पंचवीस मिनिटं लागतात, म्हणजे ते तेवढ्या अंतरावर आहे. मग त्यामुळे आम्ही दोघी जणी फ्लाईटच्या बाहेर आल्यावर आम्ही एकमेकींना टाटा बाय बाय केलं आणि आम्ही दोघी जणी दोन दिशांनी पळत सुटलो, असं झालं ते.
Notice smoke or heat, or if you drop or lose your electronic device, we kindly ask you to call a crew member and not to move your seat.
Gardez toujours un œil sur vos appareils.
Pouvez nous engager à nos côtés pour que nous puissions, ensemble, leur offrir un plus bel horizon. Alors merci à vous.